तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, विश्रांतीचा ठाव पायी संताची भाव. संताच्या चरणावर भाव जर ठेवला तर विश्रांती प्राप्त होते महाराज. जगामध्ये कुठं विश्रांती नाही आहे. हा, विश्रांतीचं साधन समाजामध्ये कुठं ढूंढूच नका, पाहूच नका. कारण जो देखो सो दुखिया बाबा, सुखिया नहीं है कोई. जो देखो सो दुखिया बाबा, राजा दुखिया प्रजा दुखिया, साधू का दुःख दूना. महाराज, लोकांचं जास्त दुःख आहे. पाकिट कमी भरलं की लय दुःख. एक महाराज अशी कथा सांगायचे, सगळे लोक रडायचे पण महाराज रडत नव्हते. एकाने विचारलं, महाराज तुम्हाला काऊन रडू येत नाही? म्हणे शेवटच्या दिवशी रडीन. अखिल पाहिलं. महाराज लोक पैसे घेऊ नये असं माझा उद्देश नाही, सगळ्यांना गरज आहे. विनोदात्मक बोलतो. संसारामध्ये सगळे दुःखी आहेत महाराज. राजा दुखिया प्रजा दुखिया, राजा दुःखी प्रजा दुःखी, सगळे दुखाले दुःख मिळाल्यावर सुख नाहीच ना महाराज. आणि मग दुखावाल्याकडे जर आपण आपली समस्या घेऊन जा, ते पहिले सांगते माझीच अडचण आहे, तुले काय सांगू. जगामध्ये कुठेही विश्रांती नाही महाराज. कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, थोडे थोडे सब दुखी, सुखी राम के दास. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. सुख जर पाहिजे असेल तर संताच्या चरणावर आहे. विश्रांती जर प्राप्त करायची असेल तर साधूच्या चरणावर नतमस्तक ठेवा. संत तुम्हाला विश्रांती देतील महाराज, अन्यथा कोणीही विश्रांती देणार नाही. रत्नाकर वाल्या कोळ्याच्या जीवनाचा इतिहास आहे. देवर्षी नारदाने सांगितलं, तू जेवढे हे मर्डर करत, एवढे लोक मारत, हे कशा करता? तुझ्या बायकोला विचारून ये. आणि मग ते बायकोला विचारणा करता जेव्हा गेले का नाही, बायको म्हणाली मी तुमची धर्मपत्नी आहे, आ तुम्ही चोऱ्या करून आणा का पाप करून आणा, मला काही घेणं नाही, कमावून आणा, खाणू घाल खाऊ घालणं माझं काम आहे. मग बायको मुलं जेव्हा आपले नसतात मग नाही रे नाही कोणाचे कोणी, आई वडील कोणी कोणाचं नाही. आणि सगळे मग रत्नाकराचा साथ सोडून देतात आणि मग नारदाच्या चरणावर ते नतमस्तक होतात. महाराज, हे महाराज, माझा उद्धार कसा होईल, काय मी उद्धार पावेन? किंवा तुम्ही संकाधिक संत एवढा करा उपकार. महाराज, माझा उद्धार कसा होईल, मी एवढं पाप केलेलं आहे. आणि मग देवर्षी नारदाने त्या रत्नाकराला मरा मरा जपण्याकरता सांगितलं. बरेच काळ नामस्मरण केल्याच्या नंतर वाल्मिकाच्या अंगावर वारूळ चढलं, म्हणून त्याचं नाव वाल्मिक पडलं. वाल्मिक एवढं नाम जपलं संतावर विश्वास ठेवून, म्हणून संताच्या मुखातून जे नाव घेतल्या जाते का नाही, संताला विचारून जे नाव घेतात त्याच्या मग संताची ताकद असते. आणि पुस्तकात वाचून जे नाम घेतात फळ तर मिळेल, पण एवढं ताकदवान मिळत नाही. हा, कारण संताचं सामर्थ्य त्याच्यामध्ये असते. विश्रांतीचा ठाव संताच्या चरणावर आहे, म्हणून संताच्या चरणावर नतमस्तक व्हावा. आता निश्चिंत पावलो विसावा, खुंटलिया धावा कृष्णेचिया. विसावा आणि विश्राम, आनंद, आराम आणि विश्राम अंतर आहे. शेतात काम करताना दोन घंटे एक घंटा आराम करणं, जेवणं, त्याला आराम म्हणतात. आणि पुन्हा कधीच काम मिळणार नाही, काम लागणार नाही किंवा करायची गरजच पडणार नाही, त्याला निवृत्त म्हणतात. मग सगळ्या व्यवहारातून निवृत्त व्हायचा साधू की पूछो उसका ज्ञान. संताची जात पाहू नये, त्याचा ज्ञान सुद्धा पाहू नये. मग तुम्ही म्हणसाल कशाला जायचं? काही लोक ते महाराज पाहायला येतात, गोरे का काळे, दाढी एकाच कसे हे, त्या येते किती इथपर्यंत लोकांची तयारी असते. बरं, महाराजाचा अंत पाहण्यापेक्षा पहिले आपल्याला बी तशी तयारी लागते का नाही? साधूचा अंत कधी पाहू नये महाराज. साधूची लीला अनंत आहे. अवतार तुम्हा धराया कारण उद्धारावया जन जड जीवा, जड जीवांना उद्धार करण्याकरता संत अवतार. जसं देवाचा अवतार आहे तसा संताचा सुद्धा अवतार असतो. आणि भगवंतापेक्षा अशा विचित्र लीला संत महात्मे करून जातात. विचित्र लीला. एका महाराज, एक एक महाराजाकडे बरेच भक्त लोक याचे. एक म्हातारी एक दिवस आली नाही, कारण तिची मुलगी तिला वाटी लावायची होती. त्याच दिवशी त्या महाराजांना शरीर सोडलं, म्हणजे ते महाराज मरण पावले. मग त्याची प्रेत यात्रा निघाली.
विसावा घेण्याकरता थांबलं. त्या म्हातारीने विचारलं, कोण आहे? म्हणे महाराज. म्हणजे कोणते? म्हणे ज्या महाराजाचं प्रवचन ऐकायला तू जात होती ते महाराज गेले. ती म्हातारी म्हणे, बाबा महाराज तुम्हाला आजच मरायला वेळ भेटला का? मग मुलगी वाटी लावून दिली असतील मग मेली असते तर महाराज लगेच मोड्यावर उठून बसला. <laughs> चला रे घरी. मग तिनं तिची मुलगी वाटी लावली. दुसऱ्या दिवशी महाराजाच्या पाया पडी पळ पळायला गेली, त्यावेळेस महाराजांना शरीर सोडलं. संताची लीला विचित्र आहे, देवापेक्षा अति विचित्र लीला आहे महापुरुषाची. म्हणून भगवंताचा प्रचार करणारे संत आहे. संताशिवाय ईश्वर प्राप्ती होत नाही, संताशिवाय विश्राम सुद्धा मिळत नाही. म्हणून विश्रांतीचा ठाव पायी संताच्या भाविठोबा रखमा.